गेलं तर त्याचं गेलं. आपण फक्त आपला विचार करत आहोत. कोणाचा विचार करत आहोत? आपण येणाऱ्या पिढीचा विचार करत आहोत का? पण जर आपल्याला आपली येणाऱ्या समोरच्या पिढीसाठी पाणी वाचवून ठेवायचं आहे तर जे तुम्हाला शासनाने दिलं आहे पंचावन्न लिटर, ते वापरा ना. तेवढं कमी आहे का पंचावन्न लिटर पाणी? प्यायला पाणी किती लिटर लागते सरांनी मगाशीच सांगितलं. प्रति व्यक्तीला चार ते पाच किंवा पाच ते सहा पकडून चाललं. मग अर्धा काम आहे आपलं, वैयक्तिक स्वच्छता आहे, भांडी आहे, धुनी आहे, घरकाम आहे. यासाठी पन्नास लिटर पाणी खूप नाही आहे का? आहे की नाही आहे? मग आपण का बरं हजार लिटरची टंकी लावून बसलो? कारण की आपण अजूनही अज्ञान आहोत. म्हणून विषय कोणता आहे आपला? जलजीवन मिशन अंतर्गत जलसाक्षरता, की तुम्हाला साक्षर होणं खूप गरजेचं आहे. आता साक्षर व्हायसाठी बहुतेक ग्रामपंचायतकडून सर मीटर लागत आहे, मीटर लागत आहे घरोघरी. तुम्हाला तेवढंच पाणी मिळणार का बरं? कारण की आपण लोक शासनाने तर तुम्हाला दिला की तुम्हाला पंचावन्न लिटर पाणी वापरायचं आहे, पण तुम्ही वापरून राहिले का पंचावन्न लिटर पाणी? कितीही शासन सांगेल, ग्रामपंचायत सांगेल, जलसुरक्षा सांगेल, तरी आपल्या डोक्यात ते फिट होणार नाही. कारण की आपल्याकडे पाण्याचा साठा सध्या भरपूर आहे असं तुम्हाला वाटते, तुम्हाला वाटते, पण पूर्ण परीक्षण केल्यानंतर आपल्याकडे पिण्यास योग्य पाणी हे फक्त एकच टक्का आहे. आणि समुद्रातलं जे पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर जे काही टक्का पाणी आहे, खारं पाणी, ते तुम्ही घरकामात तरी वापरू शकता का? येणार आहे का आपल्यापर्यंत? येणार आहे का? म्हणून तुम्हाला त्या पाण्याची साठवण करून ठेवायची आहे.